ते घरी आले आणि म्हणाले तुला ठार मारणार वाल्मिक उल्लेख आणि महादेव गित्तेकडून गंभीर आरोप शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून बापू आंधळे हत्या प्रकरणातील एक व्हिडिओ ट्विट करण्यात आलेला आहे जितेंद्र आव्हाड यांच्याकडून महादेव गित्तेचा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून माझ्यावर हल्ला झाला असं म्हणत महादेव गित्तेने हा गंभीर आरोप केला आहे गेल्या वर्षी जून महिन्यातील सरपंच बापू आंधळे हत्या प्रकरण एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी परळीतील मराळवाडीचे सरपंच बापू आंधे यांची गोळी झाडून हत्या करण्यात आली आणि या प्रकरणी गटाचे बबन गित्ते आणि वाल्मी कराड यांच्यावर परस्पर विरोधी गुन्हे दाखल केले बापू आंधे हत्याप्रकरणी आठ जणांना अटक करून न्यायालयात कोठडी सुनावण्यात आली बबन गित्ते मात्र अद्याप फरार तर वाल्मिक कराडचा ठोस पुराव्या अभावी त्यांना सोडण्यात आला जितेंद्र आव्हाड यांच्याकडून बापू आंधे प्रकरणातील आरोपी महादेव गित्तेचा एक व्हिडिओ शेअर करण्यात आला वाल्वेकरांच्या सांगण्यावरून गोळीबार झाल्याचा महादेव गित्तेने गंभीर आरोप केलेला आहे आपण व्हिडिओ पाहू शकतो मी महादेव दौराव माझ्या घरी सोमनाथ सलगरे बापू आंधळे सुनील येवडे तिघ जण आले आल्याच्या नंतर मला म्हणाले तू वाल्मीकांनाचं काम का करत नाही तुला जीव मारायला सांगितलं तू त्यांच्या हातात करून विनवणी करून त्यांना तिथून पाठवून दिलं पाठवून दिल्याच्या नंतर ते मला जाता जाता एवढं म्हणलं आज संध्याकाळी तुला आम्ही ठार मारणार आहे आणि तुझा बाप बघून गीते याला पण गुतवायची तयारी झाली आहे तिथून निघून गेले त्यानंतर एक दीड तासापूर्वी त्या एक दीड तासानंतर तिथून पुढं माझा शेजारी भाई याचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की तुला पंधरा वीस जण हुरका लागलेत घरातच लोक राहा मला त्यांचे फोन यले तो घरी आहे का नाही विचार मी फोन ठेवला आणि घरात जाऊन बसलो माझी आजी एक्सपायर झाल्यामुळे गावाकडे उघड जेवणाचा कार्यक्रम असल्याकारणानं काही लोकांना मला भेटता आलं नव्हतं म्हणून लोकं तिघंजून मला घरी भेटायला आलेले होते आणि सुरुवातीला सगळे घरातच बसलेलो होतो ते आले आल्याच्या नंतर त्यांनी घरावर दगडफेक केली गाडी फोडली दरवाजा फायर केली फायर केल्याच्या नंतर मी फायर केल्याच्या नंतर मी बाहेर आलो बाप वांद्रेवर तिथं दिसला म्हणून बापू समोर होता मी नि बाहेर निघालो बाहेर निघाल्याबरोबर बापानं माझ्यासाठी बुक्की मारली बुक्की मारली मी का मारलंस म्हणून जवळ गेलो तर त्यांनी सांगितलं की आम्हाला सांगितलं वाल्मिकांना तुला जीव मारून टाकायचं वाल्मिक बाबूराव कराड यांनी सांगितले जीव मारून टाकायचं नंतर गाडीच्या पाठीमागं जिथं गाडी उभा होती तिथं राजा रावडे समनाथ सलगरे सनी देवडेच्या हातात कोयते होते राजाच्या हातात गन होती रागाच्या हातात गण होती गोट्याच्या हातात गण होती त्या तिघांनी अंदाधुंद माझ्यावर फायरिंग चालू केली त्यात तीन बुलेट मला लागल्या तीन बुलेट लागल्याच्या नंतर त्याच्यात मधीच एक ओरडलं आणि अण्णांनी काय सांगितलं त्याच्यावर फोकस करा त्याच दोन फायरिंग मध्ये त्यांनी त्या मयत झालेल्या बापू आंधळेला गोळ्या घातल्या त्याला तिथं मारून टाकलं आणि तिथून पसार पर झाली आणि फरार होऊन गेलो जर माझ्या हातात हत्यार असत जर माझ्याकडे हत्यार असत मी यांना प्रतिउत्तर दिलं असत मी तीन तीन बुलेट लागलेले असताना मला तिथं पडलो मी आणि थोडस कोसळल्यास फक्त आलो स्वतःला कसं कसं सावरलं तीच गाडी काढली आणि त्याच गाडीत मी स्वतः गाडी चालवत आलो इथून पुढे माझ्या व माझ्या जीवितस व माझ्या पूर्ण परिवाराच्या जीवितास वाल्मिक कराड व त्याचे सर्व कार्यकर्त्यांचा कोणी धोका आहे इथून पुढं माझ्या जीवाला काहीही झालं किंवा माझ्या परिवाराच्या जीवितस काही झालं त्याचा सर्वस्व जबाबदार वाल्मी करार हा असेल दो दो ही घटना घडत असताना भाऊ गीते हे माझ्या घरापासून नव्हते किंवा या घटनेचा या घटनेचा त्यांचा अर्थावरती कसलाही संबंध नाही ते तिथे कसल्याही प्रकारे उपस्थित हो नव्हते ब्युरो रिपोर्ट एन मराठी बीड